महाराष्ट्रातील औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर शहरातील ही पाणचक्की सुमारे तीनशे वर्षांपूर्वी जुनी आहे. या पाणचक्कीतून मध्ययुगीन भारतीय वास्तुकलेतील वैज्ञानिक प्रक्रिया दिसून येते. डोंगरावरील झऱ्यातून खाली आणलेल्या पाण्याद्वारे ऊर्जा निर्माण करण्यासाठी त्याची रचना करण्यात आली होती. सूफी संत बाबा शाह मुसाफिर यांच्या दर्ग्याला जोडलेली ही इमारत मेहमूद दरवाजाजवळील बागेत आहे आणि त्यात मशीद, मदरसा, कचेरी, मंत्र्यांचे घर, सराई अशी घरे आहेत. दर्गा संकुलातील बहुतेक इमारती निजाम उल मुल्क असफ जाहच्या कर्मचाऱ्यातील एक उच्च पदावरील व्यक्ती तुर्कताज खान याने सुमारे सोळाशे पंच्याण्णवमध्ये बांधल्या होत्या. मशिदीसमोरील आयताकृती जलाशय आणि कारंजे हे वीस वर्षांनंतर जोडण्यात आले होते. जमील बेग खान यांनी सतराव्या शतकातील ही कल्पक पाणचक्की पिठाच्या गिरणीतील मोठमोठे दळणारे दगड फिरवण्यासाठी जवळच्या झऱ्यातून वाहणाऱ्या पाण्यामुळे निर्माण होणारी ऊर्जेचा वापर करून तयार करण्यात आली होती. या पाणचक्कीची कार्यपद्धती सायफन कार्यपद्धती म्हणून ओळखली जात असे. या पाणचक्कीचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे पाणचक्कीच्या उंच भिंतीवरून विस्तीर्ण हौदात पडणारे पाणी, हौदातील कारंजे, हौदात पोहणारे मासे, भलामोठा वड, पुढे गेल्यानंतरची बंगाली वास्तुशैलीत बांधलेली मशीद व आता वक्फ बोर्डाचे कार्यालय असलेली इमारत. हा सगळा परिसरच रम्य आहे. खाम नदीच्या तीरावर हे वसलेले आहे. या ठिकाणी सूफी संत बाबा शाह मुसाफिर व त्यांचे शिष्य राहत असल्यामुळे त्यांच्या कबरीसुद्धा येथे आहे. मुघल सम्राट औरंगजेब हे बाबा शाह मुसाफिर यांना मानत होते. त्यामुळे तुर्कताजखान आणि औरंगजेबाचे दिवाण जमील बेग यांनी येथे निवासस्थान बांधले. त्यावेळी नऊ हजार रुपये खर्च त्यांना निवासस्थान बांधण्यासाठी लागले. येथे आशियातील मोठे ग्रंथालय होते. येथे धार्मिक शिक्षणासाठी विद्यार्थी येत असत. मक्का मदिनाला जाणाऱ्या यात्रेकरूंसोबतच बंगाल, उडीसा आणि हैदराबादकडे जाणारे यात्रेकरू पाणचक्कीत मुक्काम करत असत. या यात्रेकरूंसाठी अन्न शिजवण्यासाठी खूप पीठ लागत असे. पावणे चारशे वर्षांपूर्वी मानवी श्रमाची बचत करून जलप्रवाहातून निर्माण होणाऱ्या ऊर्जेचा वापर करून या भल्यामोठ्या दगडी जात्यावर धान्य दळण्यात येत असे. त्यासाठी बीबी का मकबरा येथून नहरीद्वारे पाणी आणले आहे. हे पाणी अत्यंत गोड व शुद्ध होते.
शहराचा पाणीपुरवठा यांत्रिक पद्धतीने सुरू झाल्यानंतर नहरींकडे दुर्लक्ष झाल्याचा फटका आता पाणचक्कीला बसलेला आहे. या पाणचक्कीची लांबी एकशे बासष्ट फूट लांब, एकतीस फूट रुंद व चार फूट खोल एवढी आहे. तसंच या पाणचक्कीची साठवण क्षमता सुद्धा खूप मोठी आहे. अशा प्रकारे या पाणचक्कीचा वापर यात्रेकरू आणि संतांच्या शिष्यांसाठी तसेच चौकीच्या सैन्यांसाठी धान्य दळण्यासाठी केला जात असे. पावणे चारशे वर्षांपूर्वीची जुनी पाणचक्की अजूनही सुरू असून पर्यटकांसाठी बघण्यासाठी उपलब्ध आहे.